सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचा शौर्यदिन आणि पुण्यतिथी सोहळा साजरा. सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचा शौर्यदिन आणि पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी रायगडचे पालकमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे आणि आमदार भरत गोगावले उपस्थित होते. उमरड येथे तानाजी मालुसरे यांच्या समाधीस्थळी स्मारक आणि सुशोभीकरणाचा भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न झाला. ढोल ताशांच्या गजरात तानाजी मालुसरे यांच्या शौर्यावर आधारित कार्यक्रम राबवण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे ऑनलाईन भूमिपूजन करण्यात आले. उमरडच्या विकासासाठी दहा कोटी मंजूर केले, पुढच्या वर्षी नक्की येणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगितले. पालकमंत्री उदय सामंत यांनीही यावेळी मार्गदर्शन केले.
महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी आणि अजितदादांबरोबर एका कार्यक्रमाला पुण्यामध्ये होतो. वडू नावाच्या गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं एक फार मोठं स्मारक जे अतिशय प्रेरणादायी पुढच्या पिढीला ठरणार आहे, ते देखील निर्माण करण्याचं काम या सरकारमधनं घेतलं. परंतु दुर्दैव आहे, ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावून, पुतळा लावून मतं मागण्याचा प्रयत्न केला, तीच लोकं ही स्मारक जाहीर झाल्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर, देवेंद्रजींवर आणि अजितदादांवर टीका करतायत. मला एकच या ठिकाणी सांगितलं पाहिजे की शिवकालीन इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा ज्वलंत इतिहास जर समोरच्या पिढीसमोर ठेवायचा असेल तर सरकारनं घेतलेलं हे पाऊल हे ऐतिहासिक पाऊल आहे आणि हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं नाही, देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे.
Mohan Jadhav, Sanwad Marathi live, Poladpur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.